हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवारी दीप अमावस्या आहे. तर अमावस्याला आपल्याला सेवा करणं खूपच गरजेचं असतं. म्हणजे त्यातल्या त्यात पितरांची सेवा सगळ्यात आधी आपली जी सेवा येते ती पितरांची येते. अमावस्याला आपल्याला सगळ्यात आधी पितरांची सेवा करायची असते. म्हणजे पितृपक्षातच करायची असं नाही, आपण पितृपक्षात करत असतो, पण वर्षातनं एकदाच त्यांची आठवण आपल्याला काढायची असते का? तर नाही. दर महिन्याला महिन्यातनं जी अमावस्या येत असते त्या अमावस्याला आपल्याला त्यांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. त्यांना विसरून आपल्याला चालणार नाही, कारण आपले जे पूर्वज असतात त्यांना आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतात. जरी ते आपल्यासोबत नसले तरीसुद्धा त्यांना आपल्याकडून काहीतरी हवं असतं, आपल्यासाठी ते आसुरलेले असतात. म्हणून आपल्याला अमावस्याला त्यांची सेवा करणं खूप गरजेचं असतं. तर जास्तीत जास्त आपल्याला पितरांची सेवा करायची आहे, पण त्यासोबत आपल्याला एक गोष्ट करायची आहे अमावस्या दिवशी, म्हणजे सायंकाळी तुम्हाला हे करायचं आहे. तुम्हाला साडेपाच ते साडेसात, शक्यतो सहा ते साडेसातच्या दरम्यान करा, साडेसातपर्यंत हे करायचा प्रयत्न करा. तर तुम्हाला माहिती आहे का, एक तुम्हाला मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती घ्या, मातीचीच घ्या शक्यतो, आणि त्या पणतीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचंच तेल घ्या, नसेल तर ठीक आहे तिळीचं घ्या, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा मोहरीचं तेल घ्यायचे. मोहरीचं तेल घेतल्यावर त्यात तुम्हाला वात घ्यायची आहे. आपली जी लांब वात असते त्या लांब वाती तुम्हाला दोन वाती त्यात टाकायच्या आहेत आणि त्या टाकल्यानंतर त्यात तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, काळेच तीळ टाकायचे. आणि हे टाकून झाल्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कुठे लावायचा? तुमचा जो आपला मुख्य दरवाजा असतो, मेन डोअर, तर त्या दरवाजाच्या तुम्हाला दक्षिण दिशेला, मग तुम्ही उजव्या हाताला लावा, डाव्या हाताला लावा, दक्षिण दिशेला त्याचे त्याची जी वात आहे दिव्याची ती वात दक्षिण दिशेला यायला हवी. अशा पद्धतीने तुम्हाला लावायचा आहे. तर तुमच्या दरवाजाची म्हणजे दक्षिण दिशा कोणती आहे त्या दिशेला तुम्हाला ती वात ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तो दिवा तिथे लावायचा आहे. तो तुम्हाला तुमच्या पितरांसाठी लावायचा आहे, लक्षात ठेवा. हे तुम्ही प्रत्येक अमावस्याला करू शकता. हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता प्रश्न असा आहे की हा दिवा का लावायचा? तर बघा, आपले पितर हे अमावस्याच्या दिवशी पृथ्वीवर येत असतात. ते येत असतात आणि दिवसभर ते तहानलेले असतात. आपल्याकडून त्यांना अपेक्षा असतात, म्हणजे आपल्या दाराच्या बाहेर ते उभे असतात. ते पृथ्वी तलावर आल्यानंतर त्यांना आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतात की आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं. म्हणून आपल्याला तर्पण करायचं असतं. यावर मी एक व्हिडिओ केलेला आहे सोमवती अमावस्याचा, त्यात मी सांगितलेलं आहे की तर्पण कशा पद्धतीने करायचं आपल्या पितरांसाठी. तर तेच ते बघत असतात की त्यांना तहान भूक लागलेली असते आणि आपण त्यांची तहान भूक भागवायची असते. या गोष्टी आपल्याला करायचं असते. या गोष्टी आपण नाही केल्या तर आपल्याला प्रखर पितृदोष हा लागत असतो, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि पितृदोष आपल्याला जर लागला तर त्यामुळे आपल्या घरात कुठलेही शुभ कार्य होत नाही. आपल्या घरात सततच्या कटकटी वाद हे सुरूच असतात. त्यामुळे आपल्याला हे करणं खूप गरजेचं आहे. या गोष्टींचा तुम्ही कंटाळा नका करू, तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात करा. आणि जेव्हा ते पृथ्वीवर येत असतात अमावस्येच्या दिवशी, तर त्या दिवशी सायंकाळी ते दिवसभर वाट बघत असतात, आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्यानंतर सायंकाळी ते त्यांच्या मार्गाने परत जात असतात. परत जात असताना अंधार हो झालेला असतो, म्हणजे अंधार झाल्यावर ते जात असतात. तर त्यांना वाट दाखवण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा असतो. त्या मागचं हे शास्त्र आहे की त्यांना जेव्हा ते जातात, जाताना त्यांना आपल्याला हा दिवा लावून द्यायचा असतो की म्हणजे ते प्रकाशातनं जात असतात, त्यांना वाट दिसावी यासाठी आपल्याला तो दिवा लावायचा असतो. तर आपलं जेवढं आपलं आपण आपल्या देवासाठी करतो, म्हणजे देवांचं करणं आपलं कर्तव्य आहे, तसंच आपल्या पितरांची सेवा आपल्याला रोज करणं गरजेचं आहे. रोज आपल्याला वेळ नाही, पण मग अमावस्याला आपण त्यांची सेवा करू शकतो. तर नक्की तुम्ही या गोष्टी करा. सोमवती अमावस्यावर जो मी व्हिडिओ केलेला आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यात तर्पण कसं करायचं याबद्दल मी माहिती दिलेली आहे. तर नक्की हा दिवा तुम्ही लावा पितरांसाठी. आपल्या पितरांचं आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. आणि मग काय होतं, आपल्या मनासारखं काही होत नाही. आपण किती देवांची सेवा केली, कितीही कुलदेवीची सेवा केली, कुलदेवाची केली, गुरुची सेवा केली, तरी देखील आपल्या नशिबात आपल्या वाट्याला दुःखच येतं. काय येतं? कारण आपण आपल्या पितरांची सेवा करत नाही. तर नक्की हा दिवा प्रत्येकाने लावा. आणि कोण कोण हा दिवा लावणार आहे मला प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.